सर्वांना नमस्कार. घेऊन आलो आहोत जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा राणेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, हळदी कुंकू कार्यक्रम स्पेशल उखाणे स्पर्धा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि उखाणे स्पर्धा शेवटपर्यंत नक्की पहा, कोण सर्वात छान उखाणा घेता येते. चला तर मग सुरुवात करूया.
कणकण कुदळी मनमन माती, पोतरले भीती चितरले खान, सासूबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले बाजारी, बाजारून आणल्या करडी, त्याच्या घेतल्या आरडी, नंदाचे केले बाळातपण, दिराचं केलं लगन, मग गेले आडी हाती दिली फडी, मग गेले घरात हाती दिली परत, मग गेले माडी हाती दिली साडी, साडीच्या पदरी साडीचा भात, नाव कोण घेती किसन शिंदेची नात, नाव कोण घेती एक अर्जुन शिंदेची लेक, नाव कोण घेती रत्नी भीमराव मच्छिंदरची पुतणी, नाव कोण घेती गईन लक्ष्मण अविनाची बहीण, नाव घेता घेता अंगणी वसरी आलो अशी नाव घेणार शानी कोणतं संतची राणी.
अरे बापरे, आता मानलं गाड्या.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शहादेवाचं नाव घेते मान राखून.
लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासऱ्याची, राणी कुणाची भरदाराची. रुखूत गेले रुखूत गेले पाटलाच्या आईला पाटील म्हणतो नाव घे पोरी. नाव काय फुकटाचा हळदी कुंकूचा, हळदी कुंकाने भरले ताट. रामभाऊ पाटलाचं नाव घेते समायिक लागले 360.
खूपच छान, खूप वेगळं असं आज कुठं काय शिकवतंय, याच्यासाठी जुने माणसं लागतात. पहा मॅडम या पुढं, हा तुम्ही पण घ्या ना, या पुढं. मग माईक खाली जाणार आहे मग, म्हणून.
शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले शक्तीपेक्षा युक्तीने, विष्णुरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
अरे वा, खूप छान. आता आपण आपल्या
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर बाहेरची खून, अनिलरावचं नाव घेते विनायकरावची सून.
हा असंच. अरे वा, छान. लगेच त्या जणीकडून घ्या.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, बागेश्वर पाटलांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
भगवे आमचे रक्त, मराठे आमची जात.
हा,
भगवे आमचे रक्त, मराठे आमची रात. विशालरावांचं नाव घेते शिवरायांची भक्त.
अरे वा,
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, गोरक्षनाथांचं नाव घेते डोंगऱ्यांची सून.
अरे
आता काय घेऊ?
चांगलं घ्या असं जोरदार.
गावात घर, घरासमोर अंगण, अंगणात मोठे प्रांगण, प्रांगणात तुळशीचे वृंदावन, वृंदावनासमोर रांगोळी. नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? नावात असतं लहान मोठेपणा, मोठ्यां थोरापणांचे थोरांचे मान, तोच आमचा स्वाभिमान.
कॉपी केली पण चांगली त्यांच्याकडे. तुम्ही घ्या चला. हा नंबर शिर.
काचाच्या गलासात बदामी हलवा, अशोकराचं नाव घ्यायला शेजारनी बोलवा.
मी नव्हते सुंदर तरी मला निवडले, भगवान पाटलाचं रूप हेच फार मला आवडले.
अरे वा, पाठीमागे नाही नाही, जे घेणार नाही त्याला पनिशमेंट पण या.
हा, मी शेवट सगळं घेणार आहे, सगळं
घेते ना.
केकात केक, चॉकलेटचा केक, ज्ञानेश्वर माझे लाखात एक.
अरे वा.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, विकासरावांसाठी आई वडील सोडले. नाही नाही, सरळ घ्या, सरळ घ्या, तसं घ्या.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, कृष्णाचं नाव घेते सौभाग्य माझे.
चांदीचा रांजण सोन्याचं झाकण, सतीराव पाटलाचं नाव घेते हळदी कुंकूच्या वेळेस.
हा, माईक जवळ घ्या.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, भीमरावचं नाव घेते सौभाग्य माझे.
अरे वा.
जन्म दिले मातेने, पालन केले पित्याने, भानुदासचं नाव घेते पत्नी या नाते.
झाला मावशी.
चांगलं घ्या मोठं.
काचीचं नाणी गुलाबाचं पाणी, नाव कोण घेते भक्तराज पाटलाची राणी.
बापरे.
महादेवच्या पिंडीला हार घालते वाकून, तुझं नाव घेते तुमचं म्हटलं.
माईक तोंडाजवळ धरा.
मॅडम ते नाही का, ऐका ना, ते बेलाच्या पेटीवर भरा त्यांना नाही का दंड पडत उलट ते नाव आता कुठेच घ्यायचं नाही.
बर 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 बर.
काळी गाय उतरली गलाला, गोरखचं नाव घेते सक्रातीच्या सणाला.
अरे वा.
अशोक.
शाबास.
राजा गुंजे गुंजे डोळे, आत्माचं नाव घेते हळदी कुंकाचे वेळी.
महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज घालते, अलंकाराचा साज, गणेश पाटलाचं नाव घेते हळदी कुंकू आहे आज, हळदी कुंकू आहे आज.
नदी किनारी पती पत्नीची नौका, संतोषरावांचं नाव घेते सगळेजण ऐका.
सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, गणेश रावांचं नाव घेते आनंद होतो मनाला.
दे. मला.
गुलाबाचं देठ फुल, गुलाबाचं फुल देठाला कवळ, आकाशरावांचं रूप कृष्णासारखं सावळं.
छान.
सोन्याची तुळस चांदीचा कळस, मार्तंड पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
अरे वा, छान.
शेगावचे गजानन शिर्डीचे साई, श्रीकृष्ण रावांचं नाव घेते ओमची आई.
छान. ते माईक उचलून आण, साऊंड इकडून आण, उचलून चल. इथं मांड.
अंगणात होती तुळस, अंगणात होती तुळस, तुळशीला घालीत होते पाणी. अंगणात होती तुळस, तुळशीला घालीत होते पाणी. आधी होते आई वडिलाची ताणी, आता झाले अंबादासची राणी.
अरे वा. इकडं पुढं घे बाई ते साऊंड. ज्ञानेश्वरी, ते साऊंड पुढे घे, चल.
इंग्रजी भाषेत सूर्याला म्हणतात मून, इंग्रजी भाषेत सूर्याला म्हणतात मून, कानिफनाथांचं नाव घेते खिरपडाची सून.
अरे वा.
निलोनी आकाशात चमचम चांदण्या, श्रीकृष्णाचं नाव घेते बारगजाची कन्या.
पटकन तसे तर किती का बडबड करतात.
महादेवाच्या पिंजऱ्यावर रुमाल टाकते विणून, नवनाथ पाटलाच नाव घेते, मॅडमने आग्रह केला म्हणून.
वा बापरे.
छान छान.
गुलाबाच्या फुलापेक्षा गुलाबाची कळी कोमल, रुदास पाटलाच नाव घेते हळदी कुंकांच्या वेळेस.
अरे वा छान.
जात होते फुलाला येत होते, जात होते फुलाला पदर गुतला वेलीला, भगवाननी फासा टाकला पाऱ्याच्या मुलीला.
हा छान. इकडे घ्या यांच्याकडे पुढं. हा इकडून
पुन्हा मोठ्याने परत एकदा घ्या, आवाज नाही आला.
द्राक्षाच्या बागेत वेणी घालते टासून टुसून, रवींद्र पाटलाच नाव घेते तुमचा मान राखून.
छान. जवळ धरा साऊंड.
लिहायचं होतं काही, होतं काही, पेनात नव्हती शाई, काका साहेबांचं नाव घेते शनायाची आई.
इकडं पहा. अरे वा. इकडं पहा थोडं.
त्यात पडले मोती, मच्छिंद्र माझे पती, मी त्यांची सौभाग्य होती.
हळद लावते, कुंकू लावते, मान घेते घोळात, गोवर्धनचं नाव घेते सुवासिनींच्या मेळात.
अरे वा छान. ए थांबा, ए मुलं शांत करा 2 मिनिटं.
धरतीचा करते कागद, आकाशाची करते शाई, कृष्णांचं नाव घेते समर्थ प्रणवची आई.
छान. घ्या पुढं. सापडा ना काय? ए बाई तो साऊंड इकडं आण.
चांदीचा पाट त्याला घुंगर दाट, बबन पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाचा थाट.
अरे वा.
घे ना. नाव घे ना, नुसतं नाव.
नारळाच्या झाडाला सोन्याचा झरा, बाप्पासाहेबराव माझ्या मंगळसूत्रातला हिरा.
अरे बाप.
रामाने राज्य दिले, भरताने नाकारले, संतोषाच्या जीवावर सौभाग्य स्वीकारले.
थांबा मला येऊ द्या.
राजहंस पक्षी चरत होते वनात, परमेश्वरासारखा पती शोधत होते मनात.
छान.
काचेच्या वशीत चकमक दही, माझ्या मंगळसूत्रेवर दादासाहेबची सही.
अरे वा छान.
लाल लाल मेहंदी, हिरवागार चुडा, आजीनाथ आणि माझा सात जन्माचा जोडा.
छान.
महादेवाच्या पिंडीवर हार घालते वाकून, भगवान पाटलाच्या रूपात मी गेले झाकून.
छान.
सौभाग्यवतीचे अलंकार काचेचे चुडे, वचनचं नाव घेते हळदी कुंकापुढे.
छान. मोठ्याने बुवा, माईक जवळ.
महादेवाच्या पिंडीवरती बेल घालते वाकून, दिगंबरचं नाव घेते तुमचा मान राखून.
आजी राहिल्या काय?
फुलाला पदर गुतला वेलीला, महादेवनी हार घातला सांडपाच्या मुलीला.
छान. द्या पुढे.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, भगवान रावांचं नाव घेते हे सौभाग्य माझे.
छान.
घ्या तुम्हीच आता.
कोण इकडं?
आता आले, घ्या या, या.
काळी कपिली गाय उतारली कणाला, भागवतराव पाटलांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
द्या पलीकडं.
तांदळाला 21 मध्ये म्हणते गाई, शिवाजीराव माझी पहिली चोवीस.
अरे वा.
महादेवाच्या पिंडीवर हार घालते वाकून, राजेंद्रचं नाव घेते.
पुढं द्या, पुढं.
बरं, दुसरं घेते हा.
बर, ठीक आहे. हा. जवळ धरा माईक.
लाल मन तोरडे, काळी मन जोडे, राजेंद्रसाठी आईबाप सोडले.
अरे वा. पलीकडे द्या.
आंब्याच्या झाडावर तऱ्हेतऱ्हेचे पक्षी.
नाही, परत एकदा. हे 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 तोंडा पुढं धरा.
तुम्ही तरी काय भारी काय करता तिथं? आंब्याच्या झाडावर तऱ्हेतऱ्हेचे पक्षी, पंडितरावाचं नाव घेते चंद्रसूर्य साक्षी.
अरे वा.
सोन्याची अंगठी, चांदीचे पैंजण, ज्ञानेश्वरचं नाव घेते ऐका सर्वजण.
अरे वा. कोण राहिलं? घ्यावंच लागल.
कापराचं रांजण, लाकडाचं झाकण, उद्धवराव पाटील सरकारचं राखण.
हा.
आज आहे हळदी कुंकवाचा दिवस, अविनाश रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
छान. देते.
काळी कपिली गाय चरत होती उन्हाला, दसरथ पाटलांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
छान. त्या ते नाही.
महादेवाच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, प्रकाशरावाचं नाव घेते तुमचं मान राखून.
आपल्या
घ्या आता. हा हा, लवकर.
लावीत होते कुंकू, त्यात पडला मोती, सचिन माझे पती, मी त्यांची सौभाग्य होती.
छान. द्या मागं लगेच.
काळी कपिल गाय उतरली कणाला, अण्णासाहेबचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
लाल मणी जोडले, काळे मणी जोडले, आजीनाथ रावांसाठी आई वडील सोडले.
अंगणी होती तुळस, तुळशीत घालत होते पाणी. आधी होते आई बापाची ताणी, आता आहे पोपटरावाची राणी.
काळे लाल मणी तोडले, काळे मणी लोडे, कृष्णराव चरणी आई पत्नी.
चला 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 पटकन, अजून आपल्याला बरेच कार्यक्रम.
देल घालते वाकून, अर्जुन पाटलाचं नाव घेते तुमचा मान राखून.
तुम्ही आहे सौभाग्याची शान, हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, आजीनाथ रावांना आहे शाळेत खूप मान.
निश्चित ते तुमच्या विनंतीला मान देत आहेत आणि आज तुमच्या समोर ते एक अतिशय सुंदर, म्हणजे मला वाटतं की एक 5 मिनिटं लांब चालेल ना, बसायला वेळ आहे ना तुम्हाला? हो हो, ते विनंतीला मान देतील आणि ज्या जोड्या इथं आहेत ते निश्चित नाव घेतील.
मी मोठं नाव घेतलं असतं, परंतु सगळ्यांनाच माहीत असल्यामुळं अगदी थोडक्यामध्ये नाव घेतो. माझ्या पत्नीचं नाव आहे सुलभा.
काहीतरी
सर्वांचा मान राखून मी माझ्या पत्नीचं नाव घेतो, सौ उमा.
आज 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 पुढं.
गीतांजली भेटली मला लकीली, कोणी जर बोललं तर करते माझी वकिली.
हा,
Once more, once more.
वरी चंद्र खाली धरती आणि माझी उर्मिला म्हणजे सोन्याची मूर्ती.
4 + 5 is equal to 9. 4 + 5 is equal to 9. My heart Mira is fine. Thank you.
छान. कोणता उखाणा आवडला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.